तर मित्रांनो, ही पण चंदूभाऊंच्या दावणीवरनंच गेलेली जोडी आहे. चंदूभाऊ, कितीला झाला हा व्यवहार?
दोन बैल बदला आणि एक लाख वरतळा देतो.
दोन बैल बदला आणि एक लाख वरताळा.
एक लाख.
कुठे गेली ही जोडी?
कोणत्या गाव? वड्याचं पाडा.
वळेलपाडा. कामाला वगैरे
सगळी गॅरंटी. सहा सहा दात आहेत.
सहा सात आहे का दोघं?
हो, सहा सहा.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता सहा सात दात आहे दोघं. जोडी एकच नंबर आहे. ब- एक जोडी जोडीतून सण एक लाख वरताळा आहे वरतून.
पुढे बघ.
वड भाऊ थोडी पुढं. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता चंदूभाऊंच्या दावणीवर जी काही बोली वगैरे होती, आता गाडा वगैरे तुम्ही बघू शकता, गाड्या झोपून द्यायची. तर मित्रांनो
आपण आजपर्यंत तसा तगडा पडेल बैल कोणी व्यवहार करतो.
तर मित्रांनो ती काही बोली केलेली वगैरे जोडीची वगैरे, तर गाडं वगैरे झोपून वगैरे नागर वगैरे ते इथं बघू शकता. ज्यांनी घेतले ते व्यवहार चालूच आहे, ते स्वतः डायरेक्ट गाडं वगैरे झोपून बघताय. तर मित्रांनो, आज चंदूभाऊच्या दावणीवरचा झालेला व्यवहार आहे. तुम्ही बघू शकता ही जोडी व्या घेतलेली आहे. काका, कोणी घेतली जोडी? नाव सांगा ना तुमचं एक वेळेस. कुठले काका तुम्ही? आजंग. कॅश झालाय का व्यवहार? कॅश. एक जोडी देऊ म्हणजे एक बैल देऊन सण कितीला झाला व्यवहार? पंच्याहत्तर हजाराला. तर कामाला वगैरे गॅरंटी दिली का? सर्व लोखंड्या वगैरे जे काही येते. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता चांगल्या पद्धतीने जोडी दिली आहे. आपल्या चंदू भाऊंच्या दावणीवरनं गेलेली आहे. पंच्याहत्तर हजाराला एक बैल देऊन गेलेली आहे. तर मित्रांनो, गा तर गावरान जोडीचा व्यवहार चालूच आहे, तुम्ही बघू शकता. जोडी एकच नंबर आहे. दोघं गावरानी बाबांना पडले, इकडे व्यवहार चालू आहे. तर मित्रांनो, बघू शकता त्याचा व्यवहारच चालू आहे. दुसरा अजून दुसऱ्यांना पण पटले.
ते पुरा बरं का, पुरा नाही होईल अजून. या एक तरी जोडी घ्या. देवानाशे म्हणून सांगितलं आता. पंच्याहत्तर सांगितले, साडेसात. नाही, कमी नाही. हो, काय सांगितलं का बाबून?
अहो, पटणार तर द्या, नाही तर देऊ नका तुम्ही. हा तेव्हा पाच पासष्ट हजार रुपये घेऊन देऊ होय.
कस काय कस काय
होय. पाहिजे देते तुम्ही घ्या नाही. पैसे होय.
आता पुरा राहणार, पुरा नाही होईल अजून.
व्यवहार चालूच आहे, व्यवहार जमत नाही अजून. जोडी देऊन पाच पासष्ट हजार म्हटले.
जोडी बघू शकता, एकदम गावरानी बच्चा एकच नंबर आहे दोघा.
बोल.
काही बी बोलावं मोठा हजार रुपये गणित तिथं हजार पंधरा पासष्ट हजार.
चौदा वार चौदा आयसर मध्ये सात आणि पाच.
हा बैल फुल शेत
वा समजा गाडी ना तुमचा कल्पात करा बरा बरा पाडा तुम्हीच बरा. हा हा भाडा डायरी कोण गावले दादा
देव वाढत काढ ना पायथाने
त्यांना पैसा आणि काय
मित्रांनो व्यवहार जमलेलाच आहे.
दर्शन घ्या
तर आपण भाऊंना विचारूच कितीमध्ये व्यवहार झालेला आहे.
तुम्हाला
हो काय भाडं सांगा तुम्ही त्याची गाडी शिका गाडी मध्ये कल्पात करा.
तर मित्रांनो वणी नांदुरीवरनं आलेले गिराईक होते आज, यांना बी जोडीचा व्यवहार झालेला आहे. बघू शकता तुम्ही, गावरानी बच्चे दोघं घेऊन गेले ते. आपण चंदू भाऊंना विचारूच कितीला व्यवहार झाला आहे.
अरे जाऊ दे तिथं जाऊ दे देवायला.
तर मित्रांनो मारतात येते थाप.
हा बांध तिकडे
चंदू भाऊ कितला झाला हा व्यवहार?
हा दोन बैल बदला आणि पैसष्ट हजार वरून.
दोन बैल बदला पैसे पासष्ट हजार. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता.
इकडे या ना, या ना इकडे या ना.
तर मित्रांनो बघू शकता ही टॉपची जोडीच आहे, तिचा व्यवहार चालूच आहे. टॉपची एकच नंबर बैल जोडी,
हा बोला.
जोडी म्हणजे जोडी आहे. चंदू भाऊंच्या धावणीची जोडी ही पण
हा बोल मोकळा
बघू शकता तुम्ही.
लांबण घे लांबण घे जरा जाऊ का जाऊ दे लांबण.
एकच नंबर जोडी मित्रांनो ही पण, एकाच मोठी जोडी, हाईट वगैरे बैल वगैरे तुम्ही बघू शकता.
थोडं थोडं जाऊ दे दोन्ही रोशा ते दोन्ही त्यांचे दांड सोडतो
इकडं पण व्यवहार चालूच आहे. इकडं
काय ते बदला करा. हा जाऊ कोणता फोटो हा ना फोटो नाही पाहिजे
मित्रांनो बदलाचा व्यवहार आहे, पण जोडी एकच नंबर आहे.
अडीच बांध नको.
मित्रांनो या जोडीचा बी इकडे व्यवहार चालूच आहे, तुम्ही बघू शकता. इकडे हिचा बी व्यवहार चालूच आहे या जोडीचा, तुम्ही बघू शकता. जोडी एक नंबर आहे, पटलेली आहे.
एक नंबर बैल दादा पार बाई माणूस सोडून एक नंबर वासर.
व्यवहार चालूच आहे. या जोडीचा व्यवहार तुम्हाला दाखवतोय मी.
एक बैल दाम म्हणे मग
उत्तम भाऊंचा जोडा रो व्यवहार ओपनमध्ये चालू आहे. जोडी बघू शकता तुम्ही. पटलेले आहे.
सांगा जाणार तुम्ही या याच पाहिजे मला मागेल.
व्यवहार चालूच आहे त्या जोडीचा. व्यवहार चालूच आहे मित्रांनो. वरतून पाऊस पण झिमझिम येतोय. बाबांना पटली जोडी. चंदूभाऊंनी एक पाच सांगितलेले. मित्रांनो व्यवहार जमायसारखा.
जर अजय बांध मग पकडतो.
मित्रांनो
नाही अरे शांत बस बापू दादा आधी मग आधी परत बोल नको, आधी परत बोल नको, जाऊ दे मग आता परत मग आई फक्त देवाना जाऊ दे आधी बांधा.
तर मित्रांनो व्यवहार चालूच आहे, तुम्ही बघू शकता. थोड्यावरनं गंमत राहते. भाऊंच्या दावणीवर बऱ्याचशा प्रमाणात गर्दी आहे. जोड्या पण एकशे एक आल्या आहे. तुम्हाला पूर्ण मी जोड्या पण दाखवणार आहे. आता ह्या जोडीचा व्यवहार चालू आहे आणि तुम्हाला मी पूर्ण आजच्या ज्या दावणीच्या जोड्या आहे, एकतीस जुलैचा हा बैल बाजार दाखवतो, nampur बैल बाजार. पूर्ण मी तुम्हाला जोड्या पण दाखवणार आहे.
दोन कॅरेट भेंडी राहील
तर मित्रांनो
दिसू आता याव.
व्यवहार जमलेलाच आहे.
चालेल.
व्यवहारामध्ये जे काही बोली होणार आहे कामाला वगैरे.
हा मग ते पण बाकीचे मग बाकी बाई माणूस मान आलाय मग कर्नाटक वासर, हा कर्नाटक वासर
नाही निघणार आपण तर निघणार आहे.
आता काहीच बांधा नाही असले पण बैल असं आहेत ना, फक्त ये म्हणा ना जाई वो हाव म्हणा ये म्हणा काम नाही. अरे नाही तर ना नंतर.
इमानात कामात नाही, फक्त उभा करा
मित्रांनो व्यवहार जमलेलाच आहे. व्यवहार कितीला झाला आपण बघू.
हा दीड दिवसानंतर तो काय म्हणे त्या लग आपला घर पैसे नत म्हणे ना, मला माझा एक रुपया बी नको, तुम्हाला पंधरा तारीखला पुरणपुरा पाहिजे ना.
तर मित्रांनो व्यवहार झालेलाच आहे, तुम्ही बघू शकता.
हॅलो
भाऊ कितीला व्यवहार झाला चंदू भाऊ?
एक बैल बदला आणि पंच्याहत्तर हजार.
एक बैल बदला आणि पंच्याहत्तर हजाराला. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता एक बैल बदला पंच्याहत्तर हजाराला जोडी गेलेली आहे. तर मित्रांनो एकतीस जुलैच्या आहे काही चंदू भाऊंच्या दावणीच्या जोड्या आहे त्या दाखवतोय तुम्हाला. जोड्या एक नंबर आणल्या आहे. जोड्या सर्व टॉपच्या एकदम भारी भारी जोड्या आहे सर्व. काही व्यवहार पण टाकले, त्यानंतर मी तुम्हाला त्या जोड्या आहे अजून त्या जोड्या दाखवतोय सर्व. सर्व एकदम टॉप क्वालिटीच्या जोड्या आहे मित्रांनो सर्व. मित्रांनो हे चंदू भाऊंची दावण दाखवतो मी, पप्पू आणि चंदू भाऊ.
या दांड्या त्या शेत रे.
एकच नंबर क्वालिटीच्या जोड्या आहे सर्व. जोडी पण तुम्ही बघू शकता. भाऊंच्या दावणीवर बऱ्याचशा प्रमाणात गर्दी आहे आज पण.